सगळ्या सबस्क्राईब करा.
सो हॅलो गाईज, मी आलो आहे आज आमच्या इथंशी एक सुंदर असं लोकेशन आहे. टाईम स्पेंड करण्यासाठी मी कधी पण इकडे येत असतो. तुम्ही तुम्ही जर बघा असाल ही व्हिडिओ उरणमधून तर कधीतरी या रानसाईच्या रोडला संध्याकाळी एकदम भारी वाटतं. आज तो पाऊस आहे म्हणून थोडं काय सनसेट वगैरे बघायला नाही भेटणार, पावसाचं वातावरण आहे. तर मी आलो इथंशी आपले कोंड्याच्या वाडीतले काही एक मित्र बसलेले आहेत, त्यांच्या इथे जातो मी. तुम्ही बघा ते काय काय बोलतात ते. ते बाई तशी आपला मित्र आहे तशी जब्या भाई, जब्या भाई हात मिळव. किरण भाई आहे.
अभिनंदन भाई यूट्यूब चॅनल पर.
Thank you भाई. सबस्क्राईब करायला बोल मग पब्लिकला.
नक्की बघा, सगळ्या सबस्क्राईब करा.
तू केलाय
सगळे सबस्क्राईब करा.
तू केलाय तू केलाय तू केलंय का तू केलंय का सबस्क्राईब? हा पिंट्या भाई केलंय का सबस्क्राईब?
हॅलो भाई, केलंय केलंय.
काहीतरी बोल आपल्या पब्लिकला.
काय बोलू, गेम खेळूनच दिवस गेलेत.
काय कुठला गेम खेळतो तू?
फ्री फायर भाई.
फ्री फायर खेळतो. क किती वर्ष झाले खेळतो?
हा, झाले चार पाच वर्ष झाले.
आजीबाई दांड का जाय
हे माझे मित्र आहेत, ते पण खेळतात.
हा का?
हा, हे बघा.
काय आयडिया इंस्टाला आपल्या व्हॉट्सअप फ्री फायरमध्ये काय आयडिया आहे?
आजीबाई दांड का.
काय आयडिया फ्री फायरमध्ये?
भाई,
काय बोलतोय बघ भाई. तू खेळतो का फ्री फायर?
नाही.
मग
तो लवडा खेळतो.
हे बघ, याचे शब्द ऐकायचे असतील तर हेडफोन लावावा लागेल. इकडे पण आहेत अजून. ही तशी म्हणजे मी त्या दिवशी पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं बघा, तशी पाखराची शूटिंग चालू असते, म्हणजे पाखराचा फोटो काढण्यासाठी पोरा फोटोग्राफर्स येतात. ते तशी बघा ते फोटोवाले पोरं म्हणजे ज्यांनी पक्षी बघितलं ते पोरं बसलेले आहेत तशी. म्हणजे तशी असते पाखरू, पक्षी पाखरू. सागर भाई दोन शब्द बोल रे. अमृत भाई.
हॅलो गाईज, आज आम्ही इथे आलोय सात बारावर, कारण आमच्या गावात वायफायचा नेट गेला, इथे रेंजवर आलोय.
आणि आमचा मध्ये जिंदा पण आहे.
एवढं संपले दोन शब्द.
भाई दोन शब्द बोल रे.
जिंदगी में तुझे जाऊंगा आजा आजा.
इथशी आतमध्ये लप. तू बोल रे दोन शब्द.
दोन शब्द. लाल परी लाल परी.
आता यार पुन्हा मुरली.
हे बघ लाल परी चांगला त्याने. तू बोल रे.
ए बोल दोन शब्द, दोन शब्द. पिवळा पल्ली.
यो मुंबईचा आहे, मुंबईचा. मला दपटून दे.
तुम्ही प्रिपेअर गाणं बोल ना एक.
ए दिया दे रे, अरे पाटा दे. आ आ
घे घे उचल दे.
या दोन ना.
हे आमचा भाई वाजवतोय बघा.
गाडीवाला या घर से कचरा निकाल.
काल देवाचे जेरा वाजय वाजव
मला ती वेगळीच वेगळं लागत ना, सिस्टीम लागत, हँग करायला लागत हँग. मुंबई गाडी मुंबई गाडी आ आ आ डोकरी स्टाईल मोडी ना बेकार गाड्या झिरो मारू काय हेरू ट्राय कर काय
मार, ट्राय कर ना. तर जब्या भाई आपल्याला वजन आहे ते
तुझी गाडी रे तुझी जाटा वाजा ना दे मग फिरीत दे दे लवड्या फिरीत दे बाबा झिरो मारू का मारू का काय बसा या ना बसा.
नको. तर मित्रांनो आम्ही आता चार जण जाऊ या गाडीवर, चार जण जातो या गाडीवर.
अरे तू जागे अरे तू बशील ना पटकन.
हे थांब भाई, जब्या भाईची गाडी. चार जण बसतो गाडीवर. तेव्हा जागा किती आहे अजून? अजून एक आहे बारका या. थांबे
मार्गावर एक जण झाला. हॅलो गाई
ए येते का कोण? चार जण बसलो आरामशीर. बघा
आता तू कोण आणेल कोण आणेल तुला?
कोण थांब जबिया
टाटा
थांब ना जबिया. देखला हो पैसा आला जासा हो.
पैसा आला, मित्राला विसरला. मित्रांनो गाडी बघा कसं फास्ट चालवतोय.
चढ यायला तर
अंडे कोणी जा अशी तिथं फिरत ना.
माझं काम आ आ आ मग या झेर पण घ्या.
काय होते पायी उपता मग नाही पायी उपता.
हे वाकडा होता बस रे करू जायची.
गाडी ए, गाडी ए पाडशील ए भाई पाडशील.
ओय ओय
ए भाई भाईनी गाडी मारली. या साईडने आणि या साईडने जर गाडी आली ना वाटवला होईल.
बस
बसा परत.
डबल पाडील.
म्हणून तुला गाडी देत ना मग.
माझ एक मंग्या पंग्या बसायला गाडी.
मगच बसलो एकदम एकदम मागच्या सीटवर बसलोय.
काय बरं मग या
मग काल तो पाय घरी.
ओ तुझ्या
ए भाई ए भाई ए, आता मारला असता भाईनी.
ब्लॉग चालू होता भाई.
हेलो, हम देखते हैं सोमा ठाकुर की गाड़ी है, देखो गाड़ी का नाम क्या है?
बा
पचास गाडी गाडी सण नाव गाडीचा.
उधर
काय पाडशील आता?
यार
मित्रांनो
तुम तुम नका पार्टी.
पाडला ना दे मग नाकावर.
तर आता मी इथून घरी जाईन.
चला.
उद्या जाऊ आपण कासमाळवर.
पोरं उद्या नक्की का भावानो?
उद्या जाऊ, मी पण येणार आहे. ओके नक्की.
अजून अंगणात धुवेल अरे तेव्हा.
चला मग
अंगाई ना दोल हात नको मिळू, फक्त माझं एक मिळेल. नको शब्बास.
भाई, आत उद्या मिळू आता कासमालावरती जाऊ ते हो. छोटा झरणा आहे मित्रांनो. आता तशी एकटाच आहे ना घेऊन असं. मित्रांनो आता तशी एकटाच आहे आता, काय कंटाळा पण आलाय. बघू शकता लोकेशन कसं आहे एकदम. हा जातो मी पण घरी, घरी कोण असेल तर जाईन थोडा अजून ब्लॉगसाठी काहीतरी बघायला. मी गेलो होतो तसं, मी गेलो होतो कोंड्याच्या वाडीत मित्रांकडे, म्हणजे फोन चार्जिंग करायला, फोनमध्ये चार्जिंग नव्हती, करून आणली चार्जिंग, परत पन्नास टक्केच आहे, मोबाईलवरतीच आहे. आलो तेव्हापासून घरी जाते, बघतोय लाईट आली आहे की नाही. तर चला मित्रांनो मी आता जातोय, माउंट घ्यावा लागेल. अशी ठेवू का चालू, जमल काय तुम्हाला? तर हॅलो गाईज, गाडी चालवतोय एका हाताने. हो आता पडलो असतो. एका हाताने गाडी चालवतोय आणि एका हाताने ब्लॉग शूट करतोय. तर मित्रांनो मी तशी थांबलोय थोडा वेळ ट्रॅप बघायला. तशी मच्छ्यांचं ट्रॅप आहे, बघू शकता तुम्ही. मच्छी भेटले बघा, बारक म्हणजे मा मासा आहेत बारक, त्यासाठी हा बघा ट्रॅप लावलेला आहे. तशी भेटले का याच्यात दिसत नाही मित्रांनो, असेल त्याच्यात ट्रॅपमध्ये फसलेली मच्छी. तर मित्रांनो मी आलोय घरी आणि बघा कुत्रे नुसते त्रास देतात आपले ऋष आणि राणी. ऋष ऋष. तर आपण करू तशीच ब्लॉग समाप्त. आपण भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.